पोहोचले मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणार नाही ना तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक म्हणून लक्ष्मण हाके काम करतात ज्या वार्मिककरांना आपल्या समाजाच्या सोमवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात आहेत करारचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करत आहेत जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांचे हस्तक आहे त्यांनी इलेक्शनमध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा हे लोक आपल्या माझ्या पार्टीमध्ये ना ही भूमिका मांडणार हे सरासर अन्याय आहे ऐकूया ऐकूया संविधान या शब्दाशी ज्यांनी स्वतःला नातं म्हणून घेतलं होतं ते विजय वाकोले साहेब या दोघांना इथं श्रद्धांजली अर्पण करायला मी पंचवीसाव्या दिवशी आले मला उशीर झालाय हे मला मान्य आहे त्याबद्दल मी दोघांना दिलगिरी व्यक्त करतो कारण माझ्या स्वतःच्या आईला हक्का ते होता त्यामुळे सांगलीमध्ये भारती हॉस्पिटलला मला आठ ते दहा दिवस गेले मला पंचवीसावा दिवस उद्याला मला तर आदेश यायचं होतं विषय असा आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला आणि त्यांच्या बंधूंची ज्यावेळी भेट घेतली त्यावेळी अंगावर शहा निर्माण झाले एका तरुणाची एका उंभर तरुणाची तरुणाची डेथ आणि एका आयुष्यभर चळवळ लढलेल्या एका आपल्या नेत्याची म्हणजे दोन माणसं आपल्यातून चळवळीतली माणसं बोलती चालती माणसं समाजासाठी काम करणारी माणसं आणि विशेष करून संविधानाच्या संविधान डोळ्यासमोर ठेवून जी काही घटना घडली दोन त्या घटनेच्या डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं आज आपल्यातून निघून गेलेली आहेत त्यांच्याप्रती मी पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असलेले जे कोणी वर्गीमधले अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा असे एक आंदोलक म्हणून कार्यकर्ता म्हणून मी कुठला आमदार खासदार वगैरे नाही किंवा कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही पण एक चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या समोर असं म्हणायला व्यक्त करेन की त्या अधिकाऱ्यांना त्या अधिकाऱ्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यासाठी तुमचंही हे आंदोलन सुरू आहे आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय यांनाही माझी विनंती असेल की सोमनाथ सर्वंशी असतील किंवा वाकडे साहेब असतील त्यांना आर्थिक मदत करून एवढ्यावर हा विषय संपणार नाही तर अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलीस प्रशासनामधल्या ज्या अधिकाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी लागेल नुसती कारवाई करूनही चालणार नाही तर आमची माणसं गेलेली अनेक गोष्टी ऐकल्या आणि त्यांच्या आईच्या तोंडून ऐकल्या खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी हा जीजेंटी प्रवर्गातला भटक्या मुक्त प्रवर्गामधला कष्ट करणारा हा एक लॉचा अभ्यास करणारा माणूस कार्यकर्ता तरुण कार्यकर्ता आज आपल्याकडून गेलेला आहे तर त्या कार्यकर्त्याची डेथ झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना फोन आला की तो ओबीसी मधला आहे म्हणजे परत तुमच्या आमच्यामध्ये दिवाळी करणं परत तुमच्या आमच्यामधलं त्या भावनेबाबत तीव्रता कमी करणं अशा पद्धतीचं काम जर पोलीस डिपार्टमेंट मधील माणसं करत असतील तर मला वाटतं हे दुर्दैव एक माणूस गेला त्या माणसाप्रती असणारी संवेदना कुठेही डोळ्यासमोर न ठेवता जर याचं अशा पद्धतीनं पाहत असतील तर ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि मी या तुमच्या आंदोलनाला इथं सपोर्ट करायला आलो आणि सपोर्ट करत असताना माझी इथल्या सर्व मधल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे तुम्ही आम्ही एक असलं पाहिजे आपल्या संविधानाप्रती एक असलं पाहिजे आज रोजी ज्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये या महारा देशामध्ये घडत आहेत त्याप्रती तुमच्याची युती असली पाहिजे आज तुम्ही सगळेजण पंचवीस दिवस इथं धरणे आंदोलन करताय मला वाटतं इथं शासन प्रशासनानं जिल्हाधिकाऱ्यानं एसपीनी इथं आलं पाहिजे त्यांनी इथं आलं पाहिजे आज पंचवीस सव्वा दिवस मी निश्चित येऊन टाकलेल्या दोन चार दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही मुंबईला जाऊ त्यावेळी या दोन आपल्या लढवय्या नेत्यांच्या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निश्चित तुमच्या भावना मी त्यांच्याबरोबर पोहोचलो मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक म्हणून लक्ष्मण हाके काम करतात ज्या वाल्मिककरांना आपल्या समाजाच्या सोमवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात आहेत वाल्मिककरांचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल पूर्ण करतात जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहे त्यांचे हस्तक आहेत त्यांनी मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या माग पाठीमध्ये ना ही भूमिका मांडणार हे सरासर अन्याय आहे

मला अरे आता आता बोल मी कार्यकर्ता नाही अरे खरं आहे मागू जिल्हाधिकाऱ्यांना नाही आपल्याला मी कार्यकर्ता नाही पहिली गोष्ट मी काल सगळ्या चॅनल्सवरती तुम्ही बघावं मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शिरशचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग बाप्पा यांचा फोटो आहे त्यांच्याबरोबर सुरेश दसांचा फोटो आहे आणि माझ्या मादाही त्यांच्याबरोबर फोटो आहे सगळ्यांना समान न्याय लावा ना मी कार्यकर्ता म्हणून लगणारा कार्यकर्ता आहे मला कुठंतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटर वरन मी इथं आलोय की माझा एक मुक्त जाती जमाती मला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे त्याचे त्याची हत्या झाल्या अशी वर्गीकडून झाल्या आणि साहेब पुढे यांनी खूप माझं आणि तुमचं एकच आहे मी नामदेव कसारांवरती पीएचडी करणारा कार्यकर्ता आहे मी नामदेव दासारांच्या सहवासात विद्यार्थी तशाच मला सहवास भेटला खूप नाही पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे पहिल्यांदा माझं कुठलीही स्पीच कुठलीही बायक मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीत भेटेल मी बीजेपीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इलो आलो नाही मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही मला एकच कळतं की माझ्या दिनदलित बांधवावरती आदिवासी बांधवावरती भट्टी मुक्तजाती जमातीच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे ही माझी भूमिका आहे काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो सगळ्यांचे फोटो यांच्याबरोबर आहेत त्यांची ताकद जोपर्यंत तुमचा अपक्ष वाढायला तुम्हाला आमदार खासदार व्हायला तुमचे मेळावे यायला हा माणूस चालत होता आणि आज अचानकच हा माणूस कसा काय म्हणजे तुम्ही ज्ञानमणीमसळपावरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसांचा सरकार घेता का तुम्ही ते परत ऐका चार वेळा ऐका मी कुठंही समर्थन केलेलं नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला कायदेत होऊ नये गुन्हेगाराला जात असत नाही ही भावना आमची होती गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि तिथं दोन फोटो होते ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन बांधवांचे या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाहिली माझी विनंती तुम्हाला वेगच आहे गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला बांधत बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं आपण एखादं निश्चित निश्चित आणि ऐका मुली कुठल्या आरोपीची बाजू घेतली आरोपीची बाजू कुणी घेतलेली आहे आणि मी जर बाजू घेतली तर इथली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्याला शिक्षा देणार ना आणि मी नाही म्हटलं तर मला माझं पण ऐकणार आहे संविधान सर्वश्रेष्ठ आहे तिथला कायदा सर्वश्रेष्ठ आहे त्यामुळे तुम्ही मी आज इथं आलोय स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला तुम्ही एवढे पंचवीस दिवस झालं संघर्ष करताय या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्त प्रवर्त कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा प्रत्येक बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करणारा कार्यकर्ता इथं उमेदवार आहेत कोण सुरेशराव हे सांगतील इथं चंद्रसेन सोनला हे सांगतील की मी भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही आणि इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलो की हे दोन योद्धे एका योद्ध्याची कारकिर्द एक योद्धा त्याची कारकीर्द गेली आपल्या सगळ्या लढ्यासाठी आणि एक नग्यानं निवडणूक एक लॉचं शिक्षण घेणारा काबाड करतात वकिलीचं शिक्षण घेणारा एक तुमच्या त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही म्हटलं तुम्हाला सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्याला न्याय भेटला पाहिजे त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे निमित्तानं इथं पाठिंबा द्यायला मी चाललेलो आहे आणि खरंच साहेब तुम्ही आम्ही कधीतरी एकदा भेटू तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या नावामधलं अंतर खूप कमी आहे आठवाडी तिघांची आणि कोणा जुनती किती अंतर आहे त्यामुळे आपण अपन थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय होतो घातला तुमचा काय रागा असेल तर तिकडे गाडा इथं आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात निलेशा इथं कोणी राजकारण करायचं नाही राजकारण करून घेतो कोणत्याचं राजकारण राजकारणाची भूमिका कुणी साहेब आपल्याला घटाय किती न्याय त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे त्यांचा कोणी आकडे साहेब नाही तो उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणार नाही आपण सगळ्यांना ते ऐकून घ्या त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला यांच्या भागामध्ये यांचं काय राजकारण हा हो बोलू द्या बोलू द्या बोलू द्या यांच्या भागातलं काय राजकारण आपण यांनी तिकडे जाऊन करावं जा। आमच्या जा। जिल्ह्यात कोणी इथं येऊन विपो करू नये हे सगळ्यांना विनंती आहे पंचवीस उतरून आम्ही आंदोलन चालवायचं आता आमच्याकडे आमच्याकडला तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी जाण झालंय करायची जागा आहे एवढं काम मी या ठिकाणी जे इंजन लागितलंय ते इंजेक्शन काय तुमची अनुभक्त आज ते तुम्हाला भेटायला आले आहे दोन मिनिट पास मी बोलतो हांड्रेड ऐका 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 ऐक कसं दोन कसं कसं तुम्ही बसत कसं सांगा मला बोलू द्या मी जरा बोलतो व्यवस्थित तुमचं मत मांडतो तुम्हीचंच मत मांडतो बाबा तुमचं मत मांडतो ना ते चळवळीतले कार्यकर्ते तुमचं मत मांडतोय मी मी स्वतः इथं बसलो नाही त्यांच्या मांडीला मांडी लावून घरात ठेवा तुमच्या विरोध मी चार दिवस झालो मी चार दिवस इथं बसतोय ना बसलो त्यांच्या मांडीला मांडी लावून जरा ऐकून घ्या हे आरणी आहेत सोमनाथ सुरेशला न्याय मिळायला पाहिजे म्हणून आरणी आहे थोडी हाकेसाहेब भावना समजून घ्या थोडी काय झालं दोन दिवसामध्ये जे मध्ये प्रकरण घडलं त्या मध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला मध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंड खंडणीखोर खंडणी मागतात मग शिंदे नावाचा कोण अधिकारी होतो त्या कंपनीमधून आम्ही कंप्लीट द्यायचं प्रयत्न करतो पण ती कंप्लीट होत नाही परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं त्या दिवशी सहा डिसेंबरला आशेप सोडण्यासारख्या एका बौद्ध मुलाला बेदम मारायची आणि जातीवाचक वेळ केला हे सगळ्यांना माहीत आहे आणि यामध्ये एक प्रमुख आरोग्य आहे त्याचं नाव आहे वाल्मिक कराड त्या वाल्मी कराडची माती साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजता मी मत मांडतो तर बाजू घेतली असं समत आहे मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्राला लळतेचे राजे शिवाजी महाराज संभाजीराजे फुलेसाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा आहे एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनास एक एक साली मंडळ आयोगाला विरोध केला होता ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आज आरक्षणाची व्याख्या सांगतात आज आपल्यामध्ये भांडणं मध्ये मराठा समाजामध्ये दलित समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी मांडलेलं होतं आज भारतीय जनता पार्टी अशाच सोडण्याला स्वीकृती दिली नाही त्याचं कुटुंब घाबरलं मी तिथे गेलो होतो तुमचा आदर करून सांगतो जरी तुम्ही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते मी स्वतः फरक बोलते तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते भाजपचे नाही परंतु ज्या काल बातम्या आल्या किंवा बरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली बरोबर ते फोटो फोटोबद्दल नाही बोलणार नाही फोटो असंख्य ते लोकांचे असतील परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही आमच्याबरोबर यांना टार्गेट केलं जाते हा कारण कसं वार्मिककरांनी आरोग्य वाल्मिक वार्मिककरांनी जर ती खंडणीचा आरोपी नसते तर ती खंडणी मागायचे नसते नंतर त्या मुलाचा खून झाला नसता तो बहुजनातला मुलगा आपला आपल्या समाजाचा बहुजनाचा आहे संतोष देशमुख तो वाचला असताना त्यामुळे विनंती करतो साहेब तुमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकारी आहे म्हणून बोलतोय कि आपन ही में की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिकराची साईड घेऊ नये वाल्मी करारची साईड घेऊन घेतली तर अशोक सोहळे जो दलित मुलाला मारलेला आहे ज्या बहुजन संत मुलाला मारला आहे तिथं जातीपात प्रश्नच नाही साहेब जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही मुळात बस कोणताही व्यक्ती जर असं निर्गुणपणे संत मारत असेल तर तुम्ही म्हणाला आवाज उठवला पाहिजे तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार स्वतः मी कार्यकर्ता करता जरी दलित समाजचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला तेच कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्याबरोबर भावाप्रमाणे आहे हा जातीपातीचा विषय सर नाही त्यामुळे विनंती करतोय यापुढे वाल्मीकरणाची आपण बाजू घेऊ दे आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही आणि जर नाही घेतली वार्मीकरणाची वाढ पण आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर आलो